श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात कालाष्टमी व षटतिला एकादशी येत आहेत. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काही मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पिवळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम परात्पराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपली नियोजित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, तरच अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचा आळस बाजूला ठेवून काम करावे लागणार आहे, अन्यथा तुमचे काम रखडण्याची शक्यता आहे. या आठवड्यात मागील काही दिवसांपासून ज्या काही समस्या सुरू आहेत त्यावर उपाय शोधण्यात तुम्हाला यश मिळेल. एखाद्या खास व्यक्तीच्या मदतीने तुम्ही तुमची कामे पूर्ण करू शकाल. तुमची आर्थिक स्थिती सामान्यच असेल. नोकरदार लोकांना वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही चांगले सहकार्य मिळणार आहे. व्यवसायामध्ये नवीन योजना अंमलात आणल्यास तुम्हाला चांगला फायदा होईल. त्यामुळे बाजारामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या बोलण्यावर तुम्हाला थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूलच असेल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. विद्यार्थ्यांनी गट चर्चा करून अभ्यास केल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम यज्ञ रूपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा.
वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा चढ उतारांचाच असेल. या आठवड्यात नियोजित कामातून अपेक्षित यश न मिळाल्याने तुम्ही थोडेसे निराश असाल. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या कामामध्ये अचानक काही अडथळे येण्याची शक्यता दिसत आहे. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही, त्यामुळे आपले काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. या आठवड्यात कोणतेही काम करताना अपयश येईल असे न म्हणता सकारात्मक विचार केल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. कामाच्या ठिकाणी लोकांशी मिळून मिसळून काम केल्यास तुमची कामे वेळेवर पूर्ण होऊ शकतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला पैशाचे योग्य नियोजन करून अनावश्यक खर्चावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. व्यवसायामध्ये चांगला नफा मिळण्याची शक्यता दिसत आहे. व्यवसायाशी संबंधित कोणतेही मोठे निर्णय घाई गडबडीमध्ये घेऊ नका. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. तुम्हाला प्रिय व्यक्तीला भेटण्यात थोड्याशा अडचणी येतील. जोडीदारासोबत काही मुद्द्यांवरून वादविवाद होण्याचीही शक्यता दिसत आहे. मुलांशी संबंधित एखाद्या समस्येमुळे तुम्ही चिंतेत असाल. विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते. या आठवड्यामध्ये तुम्हाला आरोग्याची जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा, दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने जांभळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गदाधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून थोडेसे सावधच राहावे लागेल, कारण ते तुमच्या कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. या आठवड्यात तुमचे काम दुसऱ्यांवर सोपवण्याची चूक अजिबात करू नका, अन्यथा तुमचा हा निष्काळजीपणा तुम्हाला खूप महागात पडू शकतो. व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. तसेच व्यवसायातून अपेक्षित फायदाही होईल. बाजारामध्ये तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढणार आहे. या काळामध्ये तुम्हाला खर्चावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. या आठवड्यात उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुम्ही धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. वैवाहिक जीवनात थोडेफार वादविवाद असले तरी तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. प्रेमसंबंधामध्ये जोडीदारासोबत तुमचे विचार जुळतील. या आठवड्यामध्ये हंगामी आजाराचा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच तुमचा आहार आणि दैनंदिन दिनचर्या याकडे लक्ष द्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी समजेल.
कर्क राशी. या आठवड्यामध्ये कर्क राशीने केशरी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उपेंद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा चढउतारांचाच आहे. या आठवड्यामध्ये नोकरदार लोकांवर कामाचा अतिरिक्त ताण असेल आणि ती कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. जास्त कामामुळे तुम्हाला मानसिक ताण जाणवणार आहे. या आठवड्यात फक्त कामाशी संबंधितच नाही तर घरगुती अडचणींचाही थोडासा सामना तुम्हाला करावा लागेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्यच असेल. तुमचे उत्पन्न चांगले असले तरी तुमच्या खर्चाचे प्रमाण जास्त असणार आहे. व्यावसायिकांनी या आठवड्यामध्ये खूप विचारपूर्वक गुंतवणूक करावी. पैशांची देवाणघेवाण करताना खूप काळजीपूर्वक करावी. कोणालाही उधार पैसे शक्यतो देऊ नका. प्रेमसंबंधामध्ये उतावीळपणा तुम्हाला खूप महागात पडेल. कुटुंबामध्ये शांतता टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींच्या बाबतीत थोडीशी तडजोड करावी लागणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. हंगामी आजारामुळे किंवा एखाद्या जुन्या आजारामुळे तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष न करता वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी आपला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे खूप गरजेचे आहे. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने जांभळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ब्रह्मजनकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा खूप शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तुमचे करिअर आणि व्यवसायामध्ये अपेक्षित यश मिळेल. विशेष म्हणजे तुम्हाला कुटुंबातील आणि कुटुंबाबाहेरील लोकांचे चांगले सहकार्य मिळणार आहे. त्यामुळे तुमची ठरवलेली कामे वेळेवर पूर्ण करू शकाल. मागील आठवड्याच्या तुलनेत हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. या आठवड्यामध्ये करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी समजेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला कामा कामामध्ये मिळालेल्या यशामुळे तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह तुम्हाला दिसून येईल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी शुभ असणार आहे.
जुनी कर्ज फेडण्यामध्ये तुम्ही थोड्याफार प्रमाणात यशस्वी व्हाल. जमीन आणि घरासंदर्भात असलेले वाद तुम्हाला मिटवता येतील. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूलच आहे. तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. तसेच जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्ट मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या मुलांच्या यशामुळे तुमचा मानसन्मान आणि तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य सामान्यच राहील. दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे लक्ष द्यावे. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चतुर्भुजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये जीवनात पुढे जाण्याच्या चांगल्या संधी मिळतील, त्या तुम्ही हातातून जाऊ देऊ नका. या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप शुभ राहील. खूप दिवसांपासून तुम्ही जर नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तशी एखादी संधी तुम्हाला मिळेल, परंतु हे करताना तुमच्या शुभचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. व्यावसायिकांसाठीही हा आठवडा फलदायी ठरणार आहे. तुमच्या योजना यशस्वी होतील. जमीन आणि इतर मालमत्तेशी संबंधित गोष्टींमध्ये तुम्हाला अपेक्षित यश मिळणार आहे. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. कोर्ट कचेरीशी संबंधित कामे मार्गी लागतील. तुम्ही नातेवाईकांसोबत एखाद्या सहलीला जाण्याचा प्लॅन कराल. अविवाहित लोकांचे विवाह होण्याचीही शक्यता आहे. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी सोडल्यास बाकी तुमचे आरोग्य ठीक राहील. या आठवड्यामध्ये वाहन चालविताना थोडीशी सावधगिरी बाळगा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळणार आहे. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने जांभळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पीतांबराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये कामात अपेक्षित यश मिळेल. तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण करू शकाल. तुम्हाला कुटुंबातील व्यक्तींचे तसेच तुमच्या मित्रांचे आणि नातेवाईकांचेही चांगले सहकार्य मिळेल. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवसायातही अपेक्षित फायदा होईल. व्यावसायिकांनी व्यवसायामध्ये नवीन योजना अंमलात आणण्यास काही हरकत नाही, त्यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. नोकरदार लोकांचे कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. तसेच तुम्हाला एखादे उच्च पद मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तशी संधी तुम्हाला चालून येईल. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील.
तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळेल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य सामान्य असेल. फक्त आपली दैनंदिन दिनचर्या आणि व्यायामाकडे लक्ष द्यावे. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भार्गवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला कामामध्ये थोडेसे कमीच यश मिळेल. अचानक कामात येणाऱ्या अडथळ्यांमुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. नोकरदार लोकांवर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दबाव येण्याचीही शक्यता आहे. नोकरदार लोकांना तुमचे टार्गेट पूर्ण करण्यात थोड्याशा अडचणी जाणवतील. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आठवडा मध्यम स्वरूपाचाच असेल. व्यवसायामध्ये राबवलेल्या योजना अपेक्षेप्रमाणे यशस्वी होणार नाहीत. तसेच बाजारामध्ये तुम्हाला तुमची प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. भागीदारी व्यवसाय करत असाल तर पैशांचे व्यवहार करताना खूप सावधगिरी बाळगा. तसेच व्यवसायाशी संबंधित सर्व कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा प्रतिकूलच असेल. या आठवड्यात कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींशी काही मुद्द्यांवरून वादविवाद होऊ शकतो. तसेच काही गैरसमजुतीमुळे जोडीदारासोबत वाद होण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्यासोबतच जोडीदाराच्या आरोग्याचीही विशेष काळजी घ्यावी लागेल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता दिसत आहे. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शिशुमाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींचा या आठवड्यामध्ये कामाच्या बाबतीत थोडासा गोंधळ उडणार आहे. या आठवड्यात तुमच्याकडे कामे जास्त असतील आणि तुम्हाला वेळ अपुरा पडेल. कामाचा अतिरिक्त ताण तुमच्यावरती येईल, त्यामुळे तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या ध्येयापासून विचलित होऊ शकता. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या रागावर खूप नियंत्रण ठेवावे लागणार आहे. व्यावसायिकांनी व्यवसायाच्या संदर्भात कोणताही मोठा निर्णय घेताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला घेणे खूप गरजेचे आहे, अन्यथा व्यवसायामध्ये तुमचे खूप नुकसान होऊ शकते.
या आठवड्यात एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने तुम्हाला खूप शारीरिक त्रास जाणवेल. त्याचा परिणाम तुमच्या कामावरही होऊ शकतो. या आठवड्यात तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असेल, त्यामुळे आर्थिक अडचणी येण्याची शक्यता आहे. या आठवड्यात कामामध्ये खूप व्यस्त असल्यामुळे तुम्ही जोडीदाराला हवा तेवढा वेळ देऊ शकणार नाही, त्यामुळे तुमच्यावरती थोडासा मानसिक ताण येईल. वाहन चालविताना निष्काळजीपणा अजिबात करू नका, दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व काळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मुकुंदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा खूप शुभ फलदायी असणार आहे. या आठवड्यामध्ये तुमची खूप दिवसांपासून रखडलेली एखादी इच्छा पूर्ण होईल. नोकरदार लोकांना बढती मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे खूप कौतुक होईल, त्यामुळे तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. व्यावसायिकांना व्यवसायात अपेक्षित नफा होऊ शकतो. तुम्ही पूर्वी कोणत्याही योजनेत गुंतवणूक केली असेल तर त्यातून तुम्हाला अपेक्षित फायदा होईल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास तुम्हाला चांगले यश मिळवून देतील. या आठवड्यामध्ये उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडणार आहेत, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. या आठवड्यामध्ये तुमच्या खर्चाचे प्रमाण सुद्धा वाढणार आहे, त्यामुळे पैशाशी संबंधित व्यवहार करताना थोडीशी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूलच असेल. कुटुंबातील वातावरणही आनंदी राहील. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या विशेष कामगिरीमुळे तुम्ही आनंदी असाल. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले असेल. फक्त आपली दैनंदिन दिनचर्या आणि आपल्या आहाराकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने काळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम श्री निवासाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा लाभदायक असेल. या आठवड्यामध्ये कामाच्या ठिकाणी वातावरण अनुकूल राहील. तुमच्या वरिष्ठांचे तसेच कनिष्ठांचे चांगले सहकार्य तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमची कामे पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल.
नोकरदार लोकांची या आठवड्यामध्ये चांगली प्रगती होताना दिसेल. तसेच कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुकही होईल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. व्यवसायातही अपेक्षित लाभ होतील. तसेच वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याचीही शक्यता आहे. हा आठवडा नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही अनुकूलच असणार आहे. आपल्या प्रिय व्यक्तीसोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. परदेशात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य उत्तम असेल. फक्त वाहन चालविताना सावधगिरी बाळगा, दुखापत होऊ शकते. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ऋषभाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी आहे. खूप दिवसांपासून रखडलेली काही कामे मार्गी लागतील. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास खूप फायदेशीर ठरतील. या आठवड्यात एखादी चांगली बातमी तुम्हाला समजेल, त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नोकरीमध्ये एखादे उच्च पद किंवा एखादी मोठी जबाबदारी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून तुमच्यामध्ये असलेला आळस तुम्ही बाजूला सारून अधिक चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न कराल. या आठवड्यात वाहन चालविताना अत्यंत सावधगिरीने चालवा. कोणतेही काम घाई गडबडीमध्ये अजिबात करू नका, दुखापत होऊ शकते. या आठवड्यात तुम्ही तुमच्या बोलण्याने आणि वागण्याने इतरांची मने सहज जिंकू शकाल. अविवाहित लोकांचे विवाह होण्याचीही शक्यता आहे. तसेच तुमच्या मैत्रीचे प्रेमात रूपांतर होऊ शकते. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तकांचा अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षित यश तुम्हाला मिळवता येईल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य सामान्यच असेल. फक्त आपला आहार आणि आपल्या व्यायामाकडे लक्ष द्यावे. अशा नियमित दैनिक, साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.